लाग म्हणजे लय.
वा, काय नियोजन, एकच नंबर.
कर तोंड लपवतो बरं. कर तोंड लपवतो बरं.
वा, होणारच नाही असं, एकच नंबर.
आलाय का म्हणला जायचं या बर्थडे या.
पोरगी हसायला लागली आवटे या आर्या त्याला शिवाय देत होतो मी, लय हळूहळू देत होतो, हसत हसत देत होतो, ते हसायला लागले.
नवी नगरसेवक निंबाळकरांचे स्वागत झाले.
ए, त्याला ते
असं काय निंबाळकर, काय चाललंय मग? हा निंबाळकर मावशी, टोमॅटो कशी?
आहे दे हरे केश ऑनलाईन पाठवा.
काय अरे बाया पहिले का लय ना आलाय कर.
एवढी मोठी हजार रुपयाची.
भावा सापडणार ना पुदिना, आपण शो शोधून राहणार. पुदिना पाहिजेच बरं का पण.
मागे बाजार बाजार करी.
बाजारी करी, विषय टॉप करी. तिच्या ठिकाणी निघालोय आता बघा.
डोळ्यात गेलो माझ्या.
हे पार्टीचे नियोजन
याला घेऊन व्हिडिओ काढा बन पटकन.
आता लगेच आला इथं.
मला पण मला
स्पॉट विषय टॉप. कसा आहे पार्टीचा भाऊ यू करण बाळा लांबणं दिसतोय का भाऊ? यो नसेल दिसत ना, ओके विषय.
अजून तिकडे जायचं पलीकडे.
आता आनंद नाही ते ठेवल, काय बी करेल तिकडं. काय करायचंय पोरांना खायला घालायचे का नाही त्याचा ते ठरवल.
मग काय तर.
बघा हा वस्तूची लाकडं त्यांच्या आता बोललो असतं, जाऊ द्या, काय बोला ये नाही मला.
त्याला होते की गरम कांदा नाही पण.
ए इथं गार लागते सकाळी की.
थांब कांदा नाही, थांब कांदा. अरे खा खरं रे तुला.
ए अरे अरे
चालू कर व्हिडिओ आधी.
ए लाकूड अक्क जळ लवकर पॅक.
नको टाकू दे, नको टाकू.
बुदन्या बुकस बुदन्या डायलॉग बुदन्या बुकस
सगळ्यांचा त्यांचाच बांध आहे की मग कोणाचा?
मी आता गप्प आहे, गप्प आहे.
गोपाय गोपाय गोपाय.
होतं की लागा कांद कांद्याची पातच घातली असते त्यातली.
कुठे का लसूण आहे?
का लसूण आहे?
लसूण आहे. नाही कांदा इथला लसूण नाही, कांदा आहे.
ते काय काम खायला का
पलीकडचा लसूण आहे, एका सारात कांदा आहे.
फाटलंय शिव आपण
चारशे रुपये वाचला आमचं. किती?
सगळ्यांच्या पार्टीत असणारा एकमेव माणूस आहे.
म्हणून तुमच्या आईच्या लोकांना बोलायला नाही, म्हणून तर बोलायला नाही. कांदा चिरून दे चांगला. चल येऊ, चल चल.
काळा गोडा.
नाही नाही पोरांच्या ते. अर्धा बाप आहे, खोटं बोलतोय रे माझ्यासोबत.
आवटे.
जावा नांगरा जायचंय, ट्रॅक्टरवर बसायचंय. हा.
खास तोपर्यंत ऐकून घे.
बाबा तुझा लागतो.
ए, नाही का?
जाणारच नाही त्याशिवाय.
बाई जॅकेट घालतात बघा आता. ही काय घालायचं लगेच सोडून दिला आपण व्हिडिओ काढला की.
बघा बॉडीचं म्हणलं की ना पीठ तुमची पार्टी म्हणलं की कॉन्ट्रॅक्ट काढून लगेच कोलमच घेताय चाळीस.
होय.
त्या कहाणी
कधी घातला?
असेच सामान घेऊन यायचं येताना व्हायला बल्ट कॉलेजला बोलवायचं परवा दिवशी.
थांब ए, थांब थांब.
मी तर घरनंच सामान घेऊन
नाही थांब, घालला घालतो घालला. त्याला व्ह्यूज आणि शेअर देतात लाईक पेक्षा आपल्या व्हिडिओला.
कसं आहे पातील्यात कांदा भाजणं, अहो टॉपचा विषय असतो. असं रानात म्हणल्यानंतर धिंगाणा असतो. चड्डी फटकी नवर बाया दिसतात का तुम्हाला?
दिसलं का?
कापसे भाऊ पळत पळत गेला पीस तुरून. अहो पीस बी घातलाय त्याने खतरनाक. बघा दोन मिनिटं दोन मिनिटं बघा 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 क्वालिटी का ना ओम्या
हा, खाऊन बघ.
हे नालायक जळान. आवाज कसा आवाज वर येऊन वाटतं पातीला पडलंय
नाही वाजले. अरे यशा नाही रे बाब्या.
पाणी पाणी कुठं पाणी
हाय.
का वळलो आमचा
तिकडे बघा
चांगलं पकून दे बरं का. लगेच ते काढून क्वालिटी झाली पाहिजे.
क्वालिटी
क्वालिटी ना लय पण क्वांटिटी एकच ठिकाण.
क्वालिटी खर्च गेलाय लाखात म्हणल्या भावानं आपल्या.
बस चला.
संपलं दोन किलो.
एक किलो संपलं.
आडवा काढतो.
सरळ करा नाही एकदा तिकडे करू नका.
ओके, नाही काय विषय, राहू दे.
नको, थांब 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 थांब.
अरे सफाई तर टाकाय का माझा ऐकला का?
अरे बघ की आता बस की एवढा परत दोन ठरला वर.
हे नुसतं स्नॅप थांबा.
अध्यक्ष नमस्कार. नमस्कार अध्यक्ष.
कुठे पीस कुठे?
नात करते काय यायला लागते असली बिर्याणी खायला.
लाग म्हणजे
वा, काय नियोजन, एकच नंबर.
कर तोंड लपवतो बरं. कर तोंड लपवतो बरं.
वा, होणारच नाही असं. एकच नंबर.
हॅलो अरे
तुझ्या इतकं तर खाल्लंच नाही तर. तुझ्या इतकं तर खाल्लंच नाही तर.
नाही, सगळ्यांनी खाल्लंय, सगळ्यांनी नाही खाल्लं.
नाही सगळ्याला मापात आले बरं.
संपला इथे. कसा आहे गोटा? हा ब्लॉग संपलेला आहे. पुढच्या ब्लॉग मध्ये नक्कीच भेटू.